जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय पंधरा ओवी क्रमांक तीनशे पंच्याहत्तर या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: पाठी भोग क्षीण अपेसे, देह गेलिया ते न दिसे, तेथे गेला गेला ऐसा बोभाती गा. अतिशय सुंदर अशी ओवी आहे आणि या ओवीचा अर्थ असा आहे, शरीर हळूहळू क्षीण होत जाते आणि त्यातील चेतना नाहीशी होते. हे शरीर निर्जीव होते. त्यावेळी जीवात्मा गेला गेला असा बोभाटा केला जातो. मात्र हे केवळ अज्ञान आहे, कारण आत्मा हा अविनाशी आहे. ज्याप्रमाणे एखाद्याने आपल्यासमोर आरसा धरला असता त्यामध्ये आपले प्रतिबिंब सहजच दिसते, मात्र आरसा दूर केला असता ते नाहीसे होते. मग आपले शरीर नाहीसे झाले आहे काय? तर नाही. त्याचप्रमाणे अज्ञानामुळे सामान्य जीव जीवात्मा उत्पन्न होतो किंवा नष्ट पावतो अशा भ्रामक समजूत करून बसला आहे. मात्र आत्मा हा अविनाशी आहे. ज्याप्रमाणे एखाद्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवले असता त्यामध्ये सूर्याचे प्रतिबिंब दिसते, मात्र ते भांडे उपडे केले असता त्यातील सूर्य प्रतिबिंब नष्ट होते. मग खरा सूर्य नाहीसा झाला आहे काय? तर नाही. त्याचप्रमाणे आपला आपले हे शरीर नाशवंत आहे, परंतु आत्मा हा अविनाशी आहे. जय जय रामकृष्ण हरी.